Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मनमाड येवला रोडवरील अनकाई अनकवाडे रोडवरील निष्फळ घटनासमोर महाराष्ट्रात व्हायरल होत असलेल्या अनकाई भुयारी मार्गाच्या बातमीची पोलखोल. उत्कृष्ट गिर्यारोहक भागवत झालटे यांनी केला मोठा खुलासा. अनकाई येथील भुयारी मार्ग नसून तो एक धान्य साठवण्याचा जुन्या काळातला एक पेव आहे. तळामध्ये 5 बाय 5चा गोल खड्डा असून त्यामध्ये कुठलाही भुयारी मार्ग नसून कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये कोणत्याही वस्तू नाही. वरतून पडलेली फक्त माती आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात व्हायरल झालेला व्हिडिओ हे भुयारी मार्ग किंवा सैनिक लपवण्याचे ठिकाण असं काही नसून ते एक पेव आहे. आज सकाळी भागवत झालटे यांनी दोरीच्या साहाय्याने खड्ड्यात उतरून प्रत्यक्षात खात्री करून ही माहिती पुरवली आहे. समाजसेवक भागवत झालटे यांचा अशा गोष्टींचा हातखंडा आहे का ते प्रत्यक्ष खात्रीच करून घेतात. भागवत झालटे यांच्याबद्दल सांगायचे म्हणजे निस्वार्थी समाजसेवेचे व्रत घेतलेला अवलिया समाजसेवक, बिना रशीच्या साहाय्याने अवघड असे गडकिल्ले सर करणारा उत्कृष्ट गिर्यारोहक, प्राणीमित्र. या अगोदर बऱ्याच वन्य प्राण्यांना त्यांनी 50 फूट विहिरीतून बाहेर काढून जीवदान दिलेले आहे. त्यामध्ये मोर, काळवीट, हरिण, कुत्रा, कोल्हा, बिबट्या यांसारख्या प्राण्यांचा समावेश आहे. आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी समाजसेवक भागवत झालटे यांच्याकडून आवाहन करण्यात आले आहे की कोणीही या ठिकाणी येऊन गर्दी करून आपला वेळ फुकट घालवू नयेत. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज न्यूज, येवला.
मी आत्ताच जे काही भुयार आहे अनकाईजवळ, जे काही अनुकवाड्याजवळ, तर त्याच्यामध्ये तळामध्ये जाऊन प्रत्यक्षात पाहणी केली तर वरतून 3 फूट 6 फूट असा तळामध्ये 5 बाय 5चा गोल खड्डा आहे. बाकी तो धान्य साठवण्याचा पेव आहे. कुठलं धन नाही, कुठली काहीच नाही. उगीच परिसरात अफवा करू नये. पुरातत्व खातं आलं किंवा काही आलं यात दुसरं काही निघणार नाही. आणि मी प्रत्यक्षात त्याच्या आतमध्ये जाऊन रिपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळं उगीच येवला, चांदवड, नांदगाव, निफाड या परिसरातून जी पब्लिक येते कुणी येऊ नये. मी जो आतमध्ये जाऊन जो व्हिडिओ काढलेला आहे तो मीडियावरती आम्ही सध्या व्हायरल करत आहे. त्यामुळं ह्या अफवांना कोणी बळी पडू नये. हा धान्य साठवण्याचा जुन्या काळातला पेव आहे, बाकी यात दुसरं काहीच नाही.